केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मंगळवारी राज्यसभेत घटनाकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत आक्षेपार्ह टिप्पणी केल्यानंतर त्यांचे पडसाद सर्वत्र उमटू लागले आहेत. यावरून शहा यांनी माफी मागावी, गृहमंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, अशी जोरदार मागणी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर यांनी केली आहे. आज वर्ध्यातील डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ काँग्रेसतर्फे निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते.
अमित शहा यांचा राजीनामा, अमित शहा यांचा राजीनामा, अमित शहा यांचा राजीनामा.
Santosh Deshmukh, The Sting Operation News, Wardha.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.